संजय गायकवाडांनी मारहाण केलेल्या आमदार निवासातील कॅन्टीन पुन्हा सुरू, परवानगी मिळालीच कशी? मिटकरींचा संतप्त सवाल. चार दिवसांपासून बंद असलेले आकाशवाणी आमदार निवास येथील कॅन्टीन आज मंगळवार दिनांक पंधरा सकाळपासून पुन्हा सुरू करण्यात आलेलं आहे. हे कॅन्टीन चालवणाऱ्या अजंता केटरर्सला विधिमंडळाकडून परवानगी मिळाल्याची अधिक माहिती समोर येते. मात्र ही परवानगी एवढ्या तातडीनं कशी मिळाली हा प्रश्न आता उपस्थित केला जातो आहे. अलीकडे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी या कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जातं अशी तक्रार करत एका कर्मचाऱ्याला मारहाण केली. त्यानंतर या ठिकाणी अन्न आणि औषध प्रशासन यांच्याकडून निरीक्षण करण्यात आलं. एफ डी एच्या तपासणीत कॅन्टीनमध्ये स्वच्छतेचा अभाव आढळून आल्यामुळे अजंता केटरर्सचं लायसन्स रद्द करण्यात आलं होतं. त्यामुळे कॅन्टीनची सेवा तात्काळ बंद करण्यात आली. या संपूर्ण प्रकारावर प्रतिक्रिया देताना आमदार अमोल मिटकरी म्हणाले, कॅन्टीनची अवस्था पाहिलं तर त्याला परत परवानगी दिलीच कशी गेली हा मोठा प्रश्न आहे आणि ही सेवा जर मराठी माणसाला किंवा बचत गटाला दिली असती तरी चाललं असतं, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
कॅन्टीनमधली सुविधा आणि कॅन्टीनमधल्या अवस्था बघितल्या तर निश्चितच ते कंत्राट त्याला कसं भेटलं यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. माझा त्या कंत्राट देण्यालाच विरोध आहे. मुळामध्ये आपण मराठी माणसांबद्दल इतकं प्रेम आपण सर्व लोक दाखवत असतो, तर मराठी माणसाला किंवा बचत गटाला ते कंत्राट भेटावं अशी माझी भूमिका होती. मात्र आकाशवाणीमध्ये किंवा आमदार निवासाच्या भोजन कक्षामध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना कंत्राट दिलं जातं, ते तिथं कसे वागतात, त्यांचा किचन कसा असतो, तिथं असणारी उंदरं, त्याचं प्रमाण, घुशींचं प्रमाण आणि अस्वच्छतेचं प्रमाण, आता या निकषावर जर त्याला कंत्राट दिलं असेल तर मला तर वाटतं याबाबत शोध शोध मोहीमच राबवली पाहिजे. वास्तविक तशा लोकांना कंत्राट देऊन परत एकदा आमदारांच्या किंवा तिथं आमदारांसोबत असणाऱ्या लोकांच्या जीवाशी खेळ होता कामा नये किंवा होत असेल तर ते कंत्राट तात्काळ रद्द करावं अशी मागणी मी सरकारला करतोय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.